नमस्कार, एस एन मराठी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मनोरंजन जगातल्या बातम्या बघण्यासाठी एस एन मराठी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आज मनोरंजन जगातली बातमी इरिना रुडाकोवाबद्दल आपण बघणार आहोत. इरिना ही परत बिग बॉसच्या घरात येणार आहे. इरिना रुडाकोवा ही रशियन जन्माने असली तरी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची मराठी तिला बोलता येते. तसेच ती वयाची विसाव्या वर्षी रशिया सोडून भारतात आली आणि छोटी सरदारनी या मालिकेच्या माध्यमातून ती मराठी प्रेक्षकांच्या भेटीला आली. बिग बॉसमधील स्पर्धक होण्याचा मान दोन हजार चोवीसमध्ये इरिना रुडाकोवाला मिळाला आणि इरा राय या सोशल मीडियावर तिचे इरा राय या नावाने अकाउंट आहे. तसेच तिचे अडीच लाखाच्या जवळपास फॅन फॉलोअर्स आहेत. अतिशय मराठी भाषेवर तिचं प्रेम आहे आणि प्रत्येक स्पर्धकाशी तिचा जो प्रवास होता बिग बॉसमधला तो अश अतिशय सुंदर होता. प्रत्येक स्पर्धकाशी ती प्रेमाने आपुलकीने वागायची आणि नक्कीच त्यामुळे मराठी प्रेक्षकांच्याही आवडीला ती आली होती. खरंच इरीना परत बिग बॉसमध्ये यायला पाहिजे आणि वाईल्ड एंट्री घेऊन इरीना बिग बॉसमध्ये येऊ शकते. नक्कीच इरीना बिग बॉसमध्ये आली तर नक्कीच प्रेक्षकांना बघायला आवडेल. धन्यवाद.